भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघातील सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत मतदान होणार आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने विशेष प्रयत्न केले जात आहेत. त्याच अनुषंगाने जिल्ह्यातील तीन हजार सहाशे सतरा मतदान केंद्रांवर स्वच्छता मोहीम राबवून त्या ठिकाणी आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. ग्रामीण भागातील दोन हजार तीनशे एकसष्ट मतदान केंद्रांपैकी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील मतदान केंद्रावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मतदान केंद्राच्या परिसरात स्वतः झाडू हाती घेऊन केंद्र परिसरात स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ केला. नगरपालिका स्तरावरील चारशे चौऱ्याऐंशी मतदान केंद्रांवरही आजपासून स्वच्छता मोहीम सुरू झाली असून महापालिका स्तरावरील सातशे बहात्तर केंद्रांवर स्वच्छता मोहीम लवकरच सुरू होत आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, दक्षिण सोलापूर तालुक्याचे गटविकास अधिकारी वाघ यांच्यासह बोरामणी येथील ग्रामस्तरीय कर्मचारी उपस्थित होते. मागील लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यात सरासरी मतदान जवळपास एकसष्ट टक्के इतके झालेले आहे. ते यावर्षी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये किमान सत्तर टक्केपेक्षा अधिक मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रांवर मतदारांसाठी अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील वाढते तापमान पाहता सावलीसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर मंडप उभारण्यात येणार आहे. त्यामुळे मतदारांना उन्हाचा त्रास होणार नाही. तसेच मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याबरोबरच ओ आर एसचे पाणीही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मतदान केंद्र परिसराची स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आलेली असून प्रत्येक मतदान केंद्र व परिसर अत्यंत स्वच्छ ठेवण्यात येणार आहे. ही मोहीम सहा मे दोन हजार चोवीस पर्यंत राबवण्यात येत आहे. मतदान केंद्र व परिसरात स्वच्छता राहिल्याने मतदारांना मतदान करण्यासाठी उत्साह राहील. मतदान केंद्रावर मोठ्या रांगा लागल्यास मतदारांना बसता यावे यासाठी तेथे बेंचेस व खुर्च्यांची व्यवस्था करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. प्रत्येक मतदान केंद्रावर ज्येष्ठ मतदारांच्या व दिव्यांग मतदारांच्या मदतीसाठी व्हीलचेअरची सुविधा देण्यात आली असून त्यांच्या मदतीसाठी स्वयंसेवकही नियुक्त करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे मतदान केंद्रावर रॅम्पचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदारांसाठी मतदान केंद्राच्या ठिकाणी मतदार मदत कक्ष उघडण्यात येणार आहे. त्या ठिकाणी बीएलओची नियुक्ती केलेली आहे. मतदारांच्या आरोग्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर स्वच्छतागृह स्वच्छ करण्यात आलेले आहे. मतदारांना हिरकणी कक्षाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी पाच व पाच पेक्षा जास्त मतदान केंद्रे आहेत, अशा ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्राला कलर कोडिंगचा वापर केलेला असून मतदारांना त्यांचे मतदान केंद्र शोधणे अत्यंत सुलभ करण्यात आले आहे, असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगून जिल्ह्यातील जास्तीत जास्त मतदारांनी सात मे रोजी आपले नाव असलेल्या मतदान केंद्रावर जाऊन सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सशक्त लोकशाहीसाठी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.